मित्रांनो, तुम्हाला पण जर 1000 ते 10,000 पर्यंत लोन जर काढायचं असेल मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पूर्ण माहिती देणार आहे. फक्त तुम्ही तुमच्या 5 मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलहून हे लोन जे आहे ते मित्रांनो घेऊ शकता. आणि यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. मी तुम्हाला इंटरेस्ट किती लागेल, याचे EMI कसं येईल, तुम्हाला मी पूर्ण माहिती देणार आहे. चला तर मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये या ॲपची लिंक देणार आहे. तुम्ही डायरेक्ट इथं त्या लिंकवर क्लिक करून येऊ शकता. या पेजवर आल्यानंतर तुम्हाला काय करायचे, ती ॲप जी आहे इन्स्टॉल करून घ्यायची. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, ॲप ती ओपन करून घ्यायची. ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला जी लँग्वेज आवडेल त्या लँग्वेजमध्ये काय करायचं, सेट करून घ्यायची आणि कंटिन्यू इन इंग्लिश यावर किंवा करायचं क्लिक करून द्यायचे. त्यानंतर आणखी आता कंटिन्यू करायचे. त्यानंतर तुमचा इथं जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर काय करा तुम्ही टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तुम्ही इथे काय करायचं आहे, एंटर करून घ्यायचं आहे. OTP enter झाल्यानंतर मित्रांनो इथं यूज गुगल अकाउंट यावर काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं गुगल अकाउंट जे आहे ते काय करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. गुगल अकाउंट सिलेक्ट केल्यानंतर ॲग्री अँड शेअर यावर काय करायचं आपला क्लिक करून द्यायचे. त्यानंतर तुमचा जो आवडेल, तुमचा जो ध्यानात राहील तो पिन तुम्ही काय करायचा आहे, एंटर करून घ्यायचा आहे. आणि खाली एकदा पुन्हा एकदा पिन जो डबल एकदा एंटर करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर बायोमेट्रिक टाकायचं असेल टाका, नाही तर टाकू नका. आता इथं बघा, स्टार्ट ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं. त्यानंतर apply for a loan now यावर काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचं. त्यानंतर अलाव ॲक्सेस यावर काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर अलाव याला सगळी जी परमिशन ती देऊन टाकायची. आणि इथं तुमचा जो पॅन नंबर असेल तो पॅन नंबर तुम्ही काय करायचं इथं टाकून घ्यायचा आहे. पॅन नंबर टाकल्यानंतर कंटिन्यू या ऑप्शन काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय OTP यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तुमच्या जर पॅन नंबरला जर लिंक असेल तर तुम्हाला तो मेसेज येईल. जर लिंक नसेल मित्रांनो, तुम्हाला व्हेरीफाय विथ आधार या ऑप्शन काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचं. व्हेरीफाय विथ आधारवर क्लिक केल्यानंतर कंटिन्यू विथ आधार यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा जो आधार नंबर असेल तुम्हाला तो आधार नंबर इथे काय करायचा आहे, एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट या पर्यायावर काय करायचं आपल्याला क्लिक करून द्यायचं आहे. नेक्स्ट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP काय करा तुम्ही इथं एंटर करून घ्यायचं आहे. OTP टाकल्यानंतर सबमिट या ऑप्शन काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा जो डिजिलॉकरचा पासवर्ड असेल तो पासवर्ड तुम्ही इथे काय करायचं टाकून घ्यायचा आहे. ज्यांना कोणाला डिजिलॉकर माहीत नसेल तो डिजिलॉकर पहिला अकाउंट ओपन करून घ्या, त्यानंतर ही स्टेप ही तुम्हाला ती येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो तुमचा सिक्युरिटी कोड डिजिलॉकरचं काय करायचं तुम्ही टाकून घ्यायचं आणि डन या पर्यायावर काय करायचं क्लिक करून घ्यायचं.
डन या पर्यायावर क्लिक केल्यानंतर बघा इथं तुम्हाला अलाव करायचं आहे. त्यानंतर थोडं वेट करायचं आहे, प्रोसेसिंग होईल. प्रोसेसिंग झाल्यानंतर कंटिन्यू या ऑप्शन काय करायचं आपल्याला क्लिक करून द्यायचं आहे. कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचं व्हेरिफिकेशन होईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची सेल्फी आहे ती सेल्फी काय करायची घ्यायची. सेल्फी घेतल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू या ऑप्शनवर काय करायचं आहे, क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर तुमचे जे डिटेल्स आहे ते डिटेल्स जे आहे ते ओपन होतील. त्यानंतर कन्फर्म डिटेल्स यावर क्लिक करायचे. त्यानंतर तुमचं जे पॅन कार्डवर जे नेम असेल, पॅन कार्डवर बघून तुम्ही तुमचं जे पूर्ण नाव असेल ते पूर्ण नाव काय करायचं तर टाकून घ्यायचं. नाव टाकल्यानंतर कंटिन्यू ऑप्शन काय करायचं आपल्याला क्लिक करून द्यायचं. कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर add your current income details यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं सेल्फ एम्प्लॉय तुमचं जे काय असेल ते टाकून घ्यायचे. आणि इन्कम बघा 20,000च्या वर टाकायचे, ते तिसरा ऑप्शन जो आहे त्यावरच क्लिक करायचं, तर तुम्हाला लोन जे आहे ते काय करणार आहे, भेटणार आहे. जर नाही केलं तरी तुम्हाला लोन जे भेटणार नाही, ते 20,000च्या वर टाकायचं. त्यानंतर कंटिन्यू ऑप्शन काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर इथं ॲड बँक UPI यावर काय करायचं क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. तुम्ही गुगल पे, फोनपे कोणतंही सिलेक्ट करू शकता. मी काय करतो, फोनपे जे आहे ते सिलेक्ट करून घेतो आणि कंटिन्यू या पर्यायावर काय करतो क्लिक करून घेतो. आता मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपल्या बँक अकाउंटमधून 1 रुपया जो आहे याला पाठवायचा, म्हणजे आपला जो अकाउंट नंबर आहे तो इथं काय होईल येऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर 1 रुपयाचं पेमेंट तुम्हाला ज्या बँकेत हे पैसे पाहिजे त्या बँकेमधून तुम्हाला काय करायचं आहे, 1 रुपयाचं पेमेंट जे आहे ते काय करायचं आहे. पेवर क्लिक करायचं आहे. तुमचा जो पासवर्ड असेल तो पासवर्ड इथं टाकून घ्यायचा आहे आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुमचं जे पेमेंट आहे ते काय होईल, पूर्ण होईल. तुमचं जे अकाउंट आहे मित्रांनो ते सक्सेसफुली काय होईल, व्हेरीफाईड होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कंटिन्यू या ऑप्शन काय करायचं आहे क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला इथं बघा किती लोन भेटलेलं आहे. आपला प्रिन्सिपल जो आहे म्हणजे आपला लोन किती भेटलेलं आहे, फक्त 1,000 रुपये भेटलेले आहे. आपल्याला काय करायचं यावर क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर कंटिन्यू या ऑप्शन काय करायचं आपला क्लिक करून द्यायचं आहे. यामध्ये बघा आपला किती सगळं दिलेलं आहे, इंटरेस्ट किती राहील, तुमची प्रोसेसिंग फी किती राहील, आपल्या अकाउंटमध्ये 919 रुपये येतील. आणि इंटरेस्ट बघा किती इंटरेस्ट किती आपला 74 रुपये जाईल. याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण जी माहिती दिलेली आहे. आणि हे जे लोन आहे आपण किती महिन्यात फेडायचं आहे, 3 महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे फेडायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे कंटिन्यू या ऑप्शन काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं बघा आपली EMI date दिलेली आहे, 24 ऑक्टोबरला एक येईल, 23 नोव्हेंबरला एक आणि 23 डिसेंबरला एक येईल. हे सगळं बघून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं आपला कंटिन्यू या ऑप्शन काय करायचं क्लिक करून घ्यायचं. इथं आपण जी बँकेतून 1 रुपया मारला तीच बँकेत येईल बघा, जिओ पेमेंट बँक. आल्यानंतर काय करायचं कन्फर्म या ऑप्शन काय करायचं आपला क्लिक करून घ्यायचं. कन्फर्म यावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्ही आणखी एकदा सगळं काय करायचं चेक करून घ्यायचं. त्यानंतर इथं टिक मार्क करायचं. टिक मार्क केल्यानंतर अप्लाय नाव यावर काय करायचं आपला क्लिक करून घ्यायचं. त्यानंतर मित्रांनो हे सांगतं की 12 घंटे देईल, पण एक 10 ते 15 मिनिटांमध्ये किंवा 5 ते 6 मिनिटांमध्ये आपल्या अकाउंटवर लगेच काय येईल, पेमेंट जे आहे ते येऊन जाईल. मित्रांनो तुम्ही बघू शकता की आपल्या अकाउंटवर जे आहे ते काय आले पेमेंट आलेले 919 रुपये आपल्या अकाउंटवर काय आलेले पेमेंट आलेले आहे मित्रांनो. आणि मित्रांनो नंतर इथं बघा इथं काय दिलेलं आपलं ऑप्शन दिलेलं आहे कन्फर्म रिसिप्ट, यावर आपल्याला काय क्लिक करायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला तुमची जी डिटेल्स आहे ती पूर्ण येऊन जाईल. आता आपल्याला जर आपला EMI जर भरायचा असला तर मित्रांनो इथं पे नाव करायचं आहे. त्यानंतर आपल्याला किती रुपये भरायचे, पूर्णची पूर्ण भरायचे का किती भरायचे, तुम्ही काय करू शकता, टाकू शकता. भरायचे असेल तर काय करू शकता, कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही एक EMI जो आहे तो मित्रांनो भरू शकता मित्रांनो.